नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस वार बुधवार रोजी संक्रांती आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत म्हणजेच सूर्यास्तापर्यंत आहे. आज आपण संक्रांतीला नेमके कोणते नियम पाळायचे आहेत जे की खूपच महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संक्रांतीचे सर्व दहा नियम माहिती होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. संक्रांती देवी ही सर्प जातीची आहे, त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला दुधाचे पदार्थ किंवा दूध वर्ज्य करायचं आहे. चहामध्ये सुद्धा आपल्याला दूध वापरायचं नाही. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयाच्या वेळी आपल्याला चंदन मिश्रित पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना सूर्यदेवाय नमः असा सोपा मंत्र आपल्याला जपायचा आहे. दुसरे सर्व मंत्र तुम्हाला येत असतील तर ते देखील तुम्ही म्हणू शकता. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला तामसिक भोजन करणं टाळायचं आहे. तामसिक भोजन यामध्ये कांदा, त्याचबरोबर नॉनव्हेजसुद्धा येतं. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कुठलंही झाड तोडायचं नाही आहे. त्याचबरोबर अशुभ अभद्र बोलायचं नाही, कोणतीही नशा करायची नाही. संक्रांतीच्या दिवशी आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या व्यक्तींचा आपल्याला सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर कोणाचाही या दिवशी अपमान करू नये, एखाद्याचं मन दुखावेल असं बोलू नये. या दिवशी घरात मांसाहार हा कटाक्षाने वर्ज्य झालाच पाहिजे. या वर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करता येणार नाही, कारण त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतो. हिरव्या रंगाच्या बा बांगड्या सौभाग्याचं लेणं मानलं जातं. हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही आवर्जून घाला, कारण शास्त्रानुसार सुद्धा हिरव्या रंगाच्या बांगड्यांना खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर आपल्या पतीचं आयुष्य वाढतं असंही मानलं जातं. तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी देखील आवर्जून संक्रांतीच्या दिवशी नेसावी. हिरव्या रंगाची साडी जर नसेल तर तुम्ही लाल रंगाची साडी देखील नेसू शकता, कारण लाल रंग हा लक्ष्मी मातेला, देवी मातेला खूप प्रिय आहे आणि प्रत्येक शुभ कार्यात आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करत असतो. नवरीला देखील शक्यतो लाल रंगाचा शालू घेतला जातो.
गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही नेसू शकता, कारण हे प्रेमाचं प्रतीक आहे. या रंगाची साडी घातल्याने प्रसन्न वाटतं. संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान केले जातात, कारण संक्रांतीच्या काळात खूप थंडी असल्यामुळे गडद रंगाचे कपडे थंडी शोषून घेतात आणि आपले शरीर उष्ण ठेवण्यासाठी मदत करतात. त्यामुळे गडद रंगाच्या सर्व प्रकारच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आपल्याला फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. संक्रांतीला आपल्याला प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाहीत. आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे. बांगड्या भरत असताना आपल्याला लाखेची एक तरी बांगडी हातात घालायची आहे. लाखेची बांगडी ही सोनेरी कलरची असते. बांगड्यावाल्या ताईंना तुम्ही विचारा, त्या तुम्हाला नक्कीच ती लाखेची बांगडी देतील. पूर्वीपासूनच चालत आलेली ती परंपरा आहे. पूर्वी सर्व महिला एक तरी लाखेची बांगडी हातात घालायच्याच. पिवळ्या रंगाचे आपल्याला वस्त्र परिधान करायचे नाही. फक्त वस्त्रच पिवळ्या रंगाचे नसावे, बाकी पिवळ्या रंगाचे आपले सोन्याचे दागिने किंवा हळदी याचा वापर आपण करू शकतो. संक्रांती देवीने वासासाठी जाईचे फूल हातात घेतलेले आहे. त्यामुळे आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा आपल्या केसांमध्ये माळायचा नाही. आपण दुसऱ्या कोणत्याही फुलांचा गजरा घेऊ शकतो. संक्रांती देवीने पायस म्हणजेच खीर ग्रहण केलेली आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला खीर खायची नाही. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला घास द्यायचा आहे. या दिवशी दानधर्म अवश्य करायचा आहे. तीळ, तिळाचे लाडू, तिळाचे वेगवेगळे पदार्थ, चिक्की, वस्त्र, भांडे यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. किंक्रांतीला शुभ कार्याची सुरुवात करू नये. हळदी कुंकू देखील किंक्रांतीच्या दिवशी करू नये. गावाकडील शेतकरी महिलांसाठी एक विशेष नियम आहे की किंक्रांतीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा महिलांनी शेण उचलू नये, गाईचे म्हशीचे दूध काढू नये, त्याचबरोबर गवत कापू नये. हे देखील खूप महत्त्वाचे नियम आहेत. किंक्रांतीच्या दिवशी प्रवास करणं देखील अशुभ मानलं जातं. आपल्याला लांबचा प्रवास करणं या दिवशी टाळायचं आहे. जवळचा प्रवास असेल तर आपण करू शकतो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण केव्हाही हळदी कुंकाचा कार्यक्रम करू शकतो. ज्या महिलांना संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्म असेल त्या महिलांनी रविवारी ओवसण्यासाठी मंदिरात जावे. अशा प्रकारे हे सर्व नियम पाळून आपल्याला आनंदाने मकर संक्रांती साजरी करायची आहे. तुम्हाला जर मी दिलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.